राम बुवा की. हा काही आंडू पांडूचा गेम नाही आहे. ये छप्पन इंच की सीना नहीं, ये किसान के बेटा का सीना है. तर धुरकरीवाल्यांचा आभार मानतो, बैलजोडीवाल्यांचा आभार मानतो. आमची बैलजोडी आवरता आवरल्या जात नव्हती, एवढी पयाली सुसाट. आणि बाकीचे ना मेंढकच वाहकले इकडे सगळी. ते आवरत नव्हती, दोघं तिघ जण चेनले तिकडे. हम चलते तो तीचा के चिता के रफ्तार पे चलने वाले हैं. रोकने की तुम्हारी औकात नहीं थी, वो तो तुमने बेईमानी की है. यात्रेमध्ये मामे सोन्याचे चोरणारे पाहिले, चांदी चोर पाहिले, सगळे मताचे चोर आहेत. हम गिरने से हम गिरने वाले नहीं, क्योंकि bachchu kadu रुकता नहीं है, हम रोकने वाले नहीं है. ये उससे भी जहां जोर से दहाड़ेगा और तेज से चलने वाला है. हम आम किसान और मजदूर के लिए लड़ने वाला है. एक एक खून का बूंद हमारे किसान के लिए, हमारे राष्ट्र के लिए, हमारे लिए बहने वाले में से हम है. हमें कम समझने की जरूरत मत करना, इतने खाई आ जाएंगी कि दिखेगा नहीं दूरबीन लगाने के बाद भी. धन्यवाद आप सबका, सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहा सेकंद नव्याण्णव पॉईंट मध्ये हा पट हाकलला आहे. विक्रमी वेळ हा नोंदवला गेला.
एखादा नवीन जुना धुरकरी हाकलन त्या ताकदीनं हाकलला आहे, कारण हा शेतकऱ्याची छाती आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे. ये छप्पन इनका सीनेवाला नहीं है, ये किसान का सीनेवाला शेर है. और हे आमचे सगळे शेतकरी आहे, यांना पाहिल्यानंतर दम येतो आम्हाला. आणि जो बैल आमच्या मातीत दहा इंच नांगर घालून सोनं पिकवतो, त्याच आमच्या बैल आम्ही शेतकऱ्यांचा हा उत्सव अधिक म मनपूर्वक आणि सगळ्यांना आनंद मिळावा यासाठी ही आमचा बैरामचा हा उत्सव आम्ही सुरू केला होता. आणि आता सगळ्या इकडे याचा पुढच्या पूर्ण महाराष्ट्रात लहर गेलेली आहे. आणि आम्ही मताच्या चोरीमुळं मतदानात जरी पडलं असन, पण शर्यतीत आमचा कोणी हात धरू शकत नाही, हे पुन्हा आम्ही दाखवलं आहे. पण पूर्ण पिक्चर बाकी आहे, धीरे धीरे न दिसणारं चित्र तुम्हाला दिसणार आहे. मला पूर्ण खात्री आहे का दगाबाज राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय दुसरं काही होणार नाही. येत्या काळामध्ये या बोटावरचा धुका त्या धुकावर देण्या हातावर बोटावर देण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत राजकारणामध्ये कोण कोणाला पकडणार आणि कोणाला सोडणार आणि कोणाशी दगाफटका करणार हे सांगता येत नाही.
केंद्राचं सरकार पडणार का भाऊ?
तर ते मी नाही सांगू शकत, एवढा मोठा नाही आहे. चला.